रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत चिंच गुळाची खट्टी मिट्टी अशी बघा आंबट गोड अशी चिंचेची चटणी कशी करायची याची आपण आज रेसिपी बघत आहोत. हे बघा, सांबर असेल, पाणीपुरी असेल किंवा ओली भेळ जेव्हा आपण करतो त्यामध्ये देखील आपण या चटणीचा वापर करतो. तर बघा, ही अगोदरच जर आपण रेडी करून ठेवली तर ती फटाफट आपल्याला कशामध्येही पटकन टाकता येते. इथे मी एक वाटी गूळ आणि साधारण आपल्या दोन हाताच्या मुठीमध्ये मावेल एवढा चिंचेचे गोळे करून ठेवलेले होते, तसा तो ते 1.5 गोळा घेतलेला आहे मी. यामध्ये प्रमाण कमी जास्त झालं काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु मी तुम्हाला असंच जर नवशिक्या मुली असतील त्यांना व्यवस्थित येण्यासाठी हे प्रमाण सांगितलेलं आहे. कमी जास्त झालं काही प्रॉब्लेम येत नाही. आता जो गूळ होता तो गरम पाण्यामध्ये टाकला आणि तो व्यवस्थित असा तो वितळवून घेतलेला आहे. म्हणजे बघा, असा उकळून ते पाणी व्यवस्थित असा गूळ मेल्ट झालेला आहे. तो गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये वितळल्यानंतर त्यामध्ये जे आपले चिंचेचे गोळे होते ते टाकलेले आहेत. ही चिंच बघा मी पाण्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवलेली होती, त्याच्यामुळे ती कडक झालेली आहे आणि ती जसजशी उकळेल गरम पाण्यामध्ये तसतशी ती सुटली जाईल. यामध्ये मी मीठ वगैरे काहीही घातलेलं नव्हतं. आता ते व्यवस्थित असे एक 5 ते 7 मिनिट उकळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे असं घट्ट असं त्याचं पाणी तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित असं आपण थंड करून घेऊया. मग एक 5-6 मिनिटामध्ये हे थंड झालं आणि नंतर हे उकळलेली आपली जी चिंच आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि ती व्यवस्थित अशी बारीक करून घ्यायची. बघा, अशा प्रकारे सर्व चिंच मी बारीक करून घेतली आणि एका पातेल्यामध्ये जरासं मिक्सरचं भांडं धुवून त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये ते पातेल्यामध्ये एका काढून घेतलेले आहे. आता एक मोठी गाळणी घेतलेली आहे, तुम्ही पातळ असा कपडा देखील वापरू शकता आणि त्यामधून ही आपण व्यवस्थित अशी गाळून घ्यायची. समजा तुम्ही अशीही टाकली तरी काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु बघा त्यामध्ये नाही म्हटलं तरी थोडासा चोथा राहतो आणि ते आपल्याला पाणीपुरीमध्ये विशेषतः ते खाऊ वाटत नाही. आता ती व्यवस्थित अशी गाळणीच्या साहाय्याने ते व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे, वरून प्रेस करायचं आहे बघा, किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने देखील ते व्यवस्थित असं दाबून दाबून त्याच्यातलं पूर्ण असा तो जो गर आहे तो काढून घेऊ शकता. बघा, अशा प्रकारे मी सर्व चिंच जी आहे आपल्याला उकळलेली मिक्सरमध्ये काढून घेतली आणि नंतर अशा प्रकारे व्यवस्थित अशी गाळून घेतलेली आहे. थोडासा याला वेळ लागतो, परंतु बघा एकदा जर ही चटणी करून ठेवली तर तुमची बरीचशी कामं हलकी होतात. आणि तुम्ही भेळ जर पटकन करायची म्हटलं तर बघा ओली भेळ या चिंचेमुळे खूप टेस्टी लागते. पाणीपुरीमध्ये देखील तुम्ही पटकन ते घालू शकता. हा सर्व गर मी असा व्यवस्थित काढून घेतलेला आहे. कुठेही त्याचा बघा चिंचेचा जो थोडासा जो चोथा राहिलेला असतो तो आलेला नाही. आता मी ही एका काचेच्या बरणीमध्ये ठेवते. 1 ते 1.5 बरणी म्हणजे अर्धा किलोची, पाव किलोची एक बरणी आहे. एक पाऊण किलो ही आपला गर तयार झालेला आहे. हे आता फ्रीजमध्ये आपण 2 ते 3 महिने आरामात वापरू शकतो. धन्यवाद.